नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसांनी फूड ब्लॉग घेऊन आलोय आणि कराडमध्ये जे आपण अख्खा मसूर स्पेशल साठी ओळखले जातो शिवराज ढाबा, त्यासाठी आपण कराडला जाण्याची आता गरज नाहीये. ठाण्यामध्ये आपल्याला तो स्वतः शिवराज ढाबा या ठिकाणी आता फ्रँचायझी चालू झालेली आहे आणि ती आपण आज टेस्ट करण्यासाठी आलेलो आहे, तर बघूया आपण.
आणि या हॉटेलची सर्वात छान गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती. या ठिकाणी महाराज जेवायला बसले आहेत अशी ही मूर्ती आहे आणि तिथे लिहिले आहे, शिवराय बसले भोजनास, तृप्त झाले स्वराज्य. आणि या हॉटेलमध्ये बनणारे सर्व पदार्थ पहिले महाराजांपुढे ठेवून मगच हॉटेलला सुरुवात केली जाते. या हॉटेलचे इंटिरियर आणि सिटिंग अरेंजमेंट एकदम सिम्पल पद्धतीने ठेवले आहे आणि छान आहे. त्यांचा मेन्यू पण एकदम लिमिटेड आहे आणि कॉस्ट देखील रिझनेबल आहेत. त्यानंतर आपण त्यांच्या किचनमध्ये गेल्यावर बघितलं तर अख्खा मसूरची इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना रोजच तयारी करून ठेवावी लागते, कारण स्पेशालिटी अख्खा मसूर असल्यामुळे बरीचशी लोकं तेच टेस्ट करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अख्खा मसूर टेस्ट करतोय पहिल्यांदा, बघूया कशी आहे. चांगली टेस्ट आहे. आता तिथला आपण कराडचा तर टेस्ट काय केला नव्हता. तुम्हाला जर तिखट प्रॉपर असं पाहिजे असेल तर तो वेगळं तिखट पण करून देतात आणि हे आम्ही थोडं तिखट घेतलेलं आहे. टेस्ट खूपच छान आहे आणि पनीरची पण टेस्ट करून बघूया. पनीर मसाला थोडा आपल्या इकडचा आहे, म्हणजे सातारा घाटी स्टाईल, थोडा जो तिखट वगैरे आहे. नॉर्मल तो जसा बाकी हॉटेलमध्ये असतो तसा नाही, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर आपण दाल तडका आणि जिरा राईस मागवलं. एकदम सिम्पल आणि छान जेवण आहे आणि लिमिटेड मेन्यू असल्यामुळे आपल्याला कोणतंच कन्फ्युजन होत नाही की काय मागवायचं. जेवणाची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही खूपच छान आहेत. कसं वाटलं सुजल?
एकदम भारी, एकदम स्पायसी आणि जसं पाहिजे तसं कराडकर.
आणि या हॉटेलमध्ये स्वीट डिशमध्ये पण आपले मराठमोळे पदार्थच आहेत. उकडीचे मोदक आहेत, गुळामध्ये बनवलेला खरवस देखील आहे आणि खव्यामध्ये बनवलेला गुलाबजाम, असे सर्व आपले मराठमोळे पदार्थ यांनी स्वीट डिश म्हणून या ठिकाणी ठेवले आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा तर टेस्ट करून बघा कसा लागतो गुळाचा खरवस. छान.